तुम्ही बातम्यांमध्ये नक्कीच वाचलं असेल किंवा निदान ऐकलं तरी असेल की पुण्यातल्या एका तरुणाने ऑनलाईन रमी खेळण्यासाठी कर्ज काढलं, त्यात लाखो रुपये गमावले आणि शेवटी त्याने आत्महत्या केली. उत्तर प्रदेशात एक तरुण रोज ड्रीम इलेव्हनवर खेळायचा, पगाराचा सगळा पैसा त्यात वाया गेला, घरी भांडणं सुरू झाली आणि अखेर त्याने घर सोडलं. या अशा घटना केवळ अपवाद नाहीत. आज हजारो कुटुंब रिअल मनी गेमिंग ॲप्समुळे उद्ध्वस्त झाली आहेत. सुरुवातीला हे ॲप्लिकेशन्स फक्त मजेचा खेळ वाटतात. फक्त शंभर रुपये लावून खेळतोय असं म्हणून अनेक लोक खेळ खेळतात आणि हळूहळू मग त्याचं व्यसन लागतं, पैसे वाया जातात, कर्ज वाढतं आणि काही वेळा तर थेट प्राण गमवावे लागतात. म्हणूनच सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. आता भारतात रिअल मनी गेमिंग ॲप्सवर पूर्ण बंदी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सरकारने ही बंदी का आणली आहे, नवीन कायद्यात नेमकं काय आहे, ऑनलाईन गेमिंग्समधनं मिळणाऱ्या उत्पन्नावर कसा आणि किती टॅक्स लागतो आणि आपल्यासारख्या सामान्य लोकांनी कोणती काळजी घ्यायला हवी. त्यामुळे आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सी ए प्रज्ञा शिरधनकर. आर्थिक जागृतीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सरकारने या रिअल मनी गेमिंग ॲप्सवर बंदी घालण्याचा घेतलेला निर्णय बरोबर आहे की चुकीचा? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. रिअल मनी गेमिंग ॲप्स म्हणजे जिथे तुम्ही पैसे लावून खेळता आणि एकतर जिंकता किंवा हरता. आता या ॲप्सवर बंदी आणण्याचं चार प्रमुख कारणं आहेत. पहिलं आहे व्यसन म्हणजेच ॲडिक्शन. विद्यार्थी आणि तरुण दिवसभर या गेमिंग ॲप्समध्ये बुडून जातात. उदाहरणार्थ महाराष्ट्रात एका तरुणाने पाच लाख रुपये कर्ज काढलं रमी खेळण्यासाठी, त्यात तो सगळे पैसे हरला आणि शेवटी त्याने आत्महत्या केली. दुसरं आहे आर्थिक नुकसान. फेडरेशन ऑफ इंडियन फॅन्टसी स्पोर्ट्सनुसार लाखो लोक रोज शंभर ते पाचशे रुपये या ॲप्लिकेशनमध्ये खर्च करतात आणि यामध्ये नव्वद टक्क्यांपेक्षा जास्ती लोक हे नेहमी हरतातच. तिसरं आहे फसवणूक व काळा पैसा. अनेक ॲप्लिकेशन्स हे परदेशी सर्व्हरवर चालतात. इनफॅक्ट दोन हजार तेवीसमध्ये ईडीने सातशे कोटी काळा पैसा जप्त केला होता. आणखी एक धक्कादायक गोष्ट म्हणजे की ह्या प्लॅटफॉर्म्सवरून जाणारा पैसा हा टेरर फंडिंगसाठी वळवला जातो. म्हणजे लोकांनी गमावलेला पैसा हा थेट देशविरोधी कारवायांमध्ये वापरला जातो. त्यामुळे हा फक्त वैयक्तिक नुकसानाचा प्रश्न नाही, तर देशाच्या सुरक्षेचाही गंभीर मुद्दा आहे.
चौथं आणि शेवटचं कारण आहे सामाजिक परिणाम. घरगुती वाद, मानसिक ताण, नोकरीवर परिणाम या अशा हजारो समस्या समोर आल्या आहेत आणि म्हणूनच सरकारने या गेमिंग ॲप्लिकेशन्सवर आता बंदी आणली आहे. Promotion and Regulation of Online Gaming Act दोन हजार पंचवीस हा कायदा बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या मंजुरीनंतर लागू झाला. या कायद्याचा सार असा की आता रिअल मनी गेम्सवर पूर्ण बंदी. अर्थातच जिथे तुम्ही पैसे लावता आणि त्या आधारे एकतर जिंकता किंवा हरता, या अशा गेम्सना आता कायदेशीर मान्यता नाही. या कायद्याअंतर्गत e sports, social games, educational games यांना प्रोत्साहन दिलं जाईल. गेमिंग हे व्यसन न बनता त्याचं शैक्षणिक आणि स्पर्धात्मक क्षेत्र वाढवणं हे या कायद्याचं एक उद्दिष्ट आहे. या कायद्याअंतर्गत एक नवीन संस्थेची स्थापना केली जाईल, National Online Gaming Commission, N O G C. ही संस्था नवीन नियम बनवणं, त्या नवीन नियमांप्रमाणे गेमिंग्सवर परवाना देणं, नियमांचं पालन होतंय की नाही याचं निरीक्षण करणं, ही सगळी कामं करेल. जर कोणी बंद झालेले ॲप्स पुन्हा सुरू केले किंवा एखादा रिअल मनी गेम ॲप बनवला तर त्याच्यावर कारवाईसुद्धा होऊ शकते. त्याला तीन वर्षापर्यंत कैद किंवा एक कोटी रुपये दंड किंवा हे दोन्ही लागू होऊ शकतात. तसंच या रिअल मनी गेम्सची जाहिरात करणाऱ्यांवर देखील दंडात्मक कारवाई होऊ शकते. त्यांना पन्नास लाखापर्यंत दंड किंवा दोन वर्षाची कैदसुद्धा होऊ शकते. या नवीन कायद्याने रिअल मनी गेमिंग उद्योगाला एक मोठा धक्का दिला आहे. या उद्योगातील दिग्गज कंपन्या जसं की Dream eleven, WinZO आहे, झुप्पी आहे, यांनी इमिजिएटली त्यांचे रिअल मनी गेम्स बंद केले आहेत. Dream eleven तर आता पूर्णपणे free to play social platform म्हणून पुन्हा स्वतःला परिभाषित करू लागली आहे. WinZO आणि झुप्पीने देखील त्यांच्या मोफत गेम्सवर आता फोकस केला आहे. सरकारच्या अंदाजानुसार या क्षेत्रातून दरवर्षी वीस हजार कोटींपेक्षा जास्त कर मिळत होता, पण आता हा निर्णय या आर्थिक प्रवाहात अडथळा निर्माण करणार आहे. इनफॅक्ट शेअर मार्केटमध्ये सुद्धा काही शेअर्समध्ये घसरण नोंदवली आहे. सरकारने रिअल मनी गेम्स हे सामाजिक आणि आर्थिक धोका आहेत म्हणून ही पावलं उचलली आहेत. पण यात सोशल गेम्स, ई स्पोर्ट्स यांना एक व्यापक संधीसुद्धा आहे, ज्यात भारत एक डिजिटल गेमिंग हब म्हणून पुढे येण्याची संधी आहे.
भारतात या अशा गेमिंग ॲप्समधून मिळालेल्या उत्पन्नावर इन्कम टॅक्सच्या section one one five B बीनुसार tax आकारला जातो. इथे फ्लॅट तीस टक्के टॅक्स लागतो, कोणतंही बेसिक एक्झेम्पशन लिमिट मिळत नाही. तुम्ही जिंकलेली जी काही रक्कम असते त्यावरती तीस टक्के टी डी एस कापला जातो आणि तो तुमच्या पॅन नंबरवर जमा केला जातो. जर जिंकलेली रक्कम दहा हजारापेक्षा जास्त असेल तर ती थेट आयकर विभागाकडे नोंदवली जाते. उदाहरणार्थ, तुम्ही ड्रीम इलेव्हनवर पन्नास हजार रुपये जिंकलाय तर त्यावरती तीस टक्के टी डी एस केला जाईल, म्हणजेच पंधरा हजार हे तुमच्या पॅन नंबरवर जमा केले जातील आणि उरलेले पस्तीस हजार हे तुमच्या खात्यात जमा होतील. आणि ही रक्कम म्हणजे पन्नास हजाराची रक्कम तुम्हाला तुमच्या I T आरमध्ये दाखवावीच लागेल. जर तुम्ही दाखवली नाहीत तर तुम्हाला आयकर विभागाकडनं नोटीस येण्याची शक्यता आहे. इनफॅक्ट दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सरकारला फक्त ऑनलाईन गेमिंग टी डी एसमधून दोन हजार आठशे कोटीचं उत्पन्न मिळालं होतं. आपल्यासारख्या सामान्य लोकांनी पुढील काळजी घेणं गरजेचं आहे. पहिलं आहे की सरकारकडनं मान्यता असलेल्या ॲप्लिकेशनवरच खेळा. दुसरं आहे की या ॲप्लिकेशनमध्ये जर तुम्ही काही रक्कम जिंकलात तर त्यावर योग्य तो टॅक्स भरा. जर टॅक्स भरला नाही तर नंतर तुम्हाला नोटीस येऊ शकते. तीन, हे ॲप्लिकेशन मनोरंजन म्हणूनच वापरा, उत्पन्नाचं साधन म्हणून नाही. चार, कर्ज काढून किंवा क्रेडिट कार्ड वापरून हे गेम्स खेळू नका, कारण ते धोकादायक आहे. आणि पाच, परदेशी सर्व्हरवर चालणारे अनधिकृत ॲप्लिकेशन्स वापरू नका. दोन हजार तेवीसमध्ये वेस्ट बेंगॉलमध्ये तीनशे लोकांना चायनीज गेमिंग ॲपवर खेळल्यामुळे सायबर सेलने दंड केला होता. सो मित्रांनो, real money gaming ॲप्सचं ग्लॅमर आकर्षक जरी असलं तरी त्याचे सामाजिक आणि आर्थिक धोकेही खूप मोठे आहेत. सरकारचं उद्दिष्ट सोपं आहे, लोकांचं व्यसन थांबवणं, आर्थिक नुकसान थांबवणं आणि डिजिटल व्यवहार पारदर्शक बनवणं. त्यामुळे जबाबदारीने खेळा, टॅक्स भरा आणि आर्थिक शिस्त पाळा. तुम्हाला आजच्या व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर त्याला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Aarthik Jagruti या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.